आज आरवी बनवणार आहे. छान धुवून घ्यायची आपल्याला आरवी, सगळी माती काढून घ्यायची आणि याला कुकरमध्ये आपल्याला शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर 3-4 शिट्ट्या द्या, तर 3 शिट्ट्यात होऊन जाते छान. जास्त शिट्ट्या दिल्या तर एकदम जास्त शिजल्या जाईल. ते 3 शिट्ट्या दिल्यात मी. हे बघा छान होते. त्याच्यावर पाणी टाकून थंड करून घ्या यांना. त्यावर मसाला बनवू आपण छान. आमचूर पावडर आणि चाट मसाला आणि मिरची पावडर थोडी पाहिजे, थोडंसं सुका धनिया पावडर पण टाका, छान टेस्ट येते. आणि थोडंसं मीठ, ते सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे असं छान. तर आरवी आपल्याला फ्राय करायची, तेल ठेवलं मी गरम व्हायला. ते सगळं सोलून घ्या आरवी. शिट्ट्या दिल्यामुळं अशी थोडीशी चिकट होती आहे, हे बघा. पण फ्राय केल्यानंतर खूप छान लागते. सगळं सर्व आपल्याला सोलून आणि अशी प्रेस करायची, दाबून घ्यायची आहे. हे अशी तर अशी दाबून घेतल्याने छान फ्राय होते, कडकपणा येतो, कुरकुरा. ते तेल गरम झालं आणि चांगलं गरम झाल्यावरच सोडा. हे बघा अशी फ्राय करायची आहे आणि लवकर हलवायची नाही, थोडीशी होऊन द्या फ्राय, तर छान होती, तुटत नाही. तर एक साईड चांगली झाली तेव्हाच मी पलटली. हे बघा खूप छान लागतात. तुम्ही वरण भातासोबत खा किंवा स्नॅक्स म्हणून खा, खूप छान लागते खायला. बिलकुल चिकटपणा हे राहत नाही. आणि हा मसाला टाकायचा आहे वरून, खूप जास्त पण काळ्या नाही करायचे आपल्याला, ब्राऊन. हे बघा खूप छान टेस्ट लागते अशी. तर नक्की बनवा, नक्की ट्राय करा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला. लाईक करा, सबस्क्राईब करा मला. बघा.